हा आवडलं तर बघा, पर्या गेल्यानंतर दाखवतो. हा थोडक्यात आता मी थांबतो, बघूया तुम्हाला दाखवतो मी पर्यावर गेल्यानंतर.
नमस्कार मित्रांनो, आज मी आणि माझा भाऊ आम्ही जरा घरामध्ये ग्रामपंचायतीचा जो प्रकल्प आहे जो पाण्याचा, तो आता बंद आहे. तर त्यामुळे घरामध्ये थोडं पिण्याच्या पाण्याची कमतरता आहे. तर आमचा पारंपरिक पाण्याचा सोर्स आहे, तर आता मी तिकडे चाललो आहोत पाहायला. तशी थोडीफार साफसफाई केली, पण आता आमच्याकडे टाईम आहे, तर आम्ही जाऊन जरा व्यवस्थित पाहून येतो तिकडे काय व्यवस्था करता येईल ती. चला तिथे गेल्यावरती मी तुम्हाला पूर्णच दाखवतो त्याची काय आहे ती.
नमस्कार मंडळी, बघा आम्ही बघा बघू शकताय
मित्रांनो, आता मी आलो आहे
पर्यावरती पाणी बघा किती दिसतंय तुम्हाला, दिसतंय हे बघा,
त्या पर्यावरती. हा तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल.
हे बघा वातावरण आपण आता घराजवळ गेलाय, घराचं पाणी बघायला.
आणि आता झरा आहे ज्याचं आम्ही पूर्वी पाणी प्यायचो. तर आता पाण्याची कमतरता आहे, तर आम्ही आता ह्याला जरा साफ करणार आहे, ज्याच्याने व्यवस्थित पाण्याची व्यवस्था एमर्जन्सीमध्ये होईल.
आवडेल तुम्हाला या आता कधी बसलाय मग झरा झरा झराजवळ पर्याजवळ आपण बसूया, मौज मजा करूया. गणपती बाप्पा मोरया.
चला मी सर्वांना पण दाखवतो. आणि <laughs> हे पहा, इथे आम्ही दोघेजणं पण आलो आहोत. चला पुढे काय अपडेट असेल तर मी तुम्हाला देतो. नमस्कार मित्रांनो, मी आता पुन्हा आमच्या जुन्या पाणवठ्यावरती आलो आहे आणि इथे झरा तर खूप व्यवस्थित आहे, पण पाण्यासाठी खूप रेती जमा झाले, तर मी आता तो साफ करणार आहे.
पूर्वी 25 वर्षापूर्वी जेव्हा ग्रामपंचायतीचं पाणी नसायचं त्यावेळेला हा पाणवठा खूप वापरामध्ये होता. नंतर ग्रामपंचायतीचं पाणी आल्यावर हा वापरण्यापासून वंचित झाला होता. नंतर गावामध्ये प्रत्येकाने आपापल्या स्वतःचे बोरवेल, विहिरी पाडल्यामुळे हा आणखीनच वंचित झाला. मग अशा काही नैसर्गिक कारणं किंवा टेक्निकल फॉल्ट आल्यावरती ह्या पाणवठ्याचा उपयोग होतो. मागे काही वर्षापूर्वी असंच आठवड्यासाठी टेक्निकल प्रॉब्लेममुळे हा पाणवठ्याचा उपयोग झाला होता. आता पुन्हा काही 2 दिवसासाठी ग्रामपंचायतीचं पाण्याचा इश्यू झाला होता, म्हणून हा पाणवठा पुन्हा एकदा दृष्टिक्षेपात आला. मला पुढे अशा काही प्रॉब्लेम नको म्हणून मी हा स्वतःहून साफ करायला आलो आहे. मित्रांनो पाहू शकता, आता जुना पाणवठा मी चांगल्या प्रकारे साफ केला आहे आणि पाणी लगेच निवळलं पण आहे. म्हणजे हा इथे किती मोठा झरा आहे. हा आमचा पूर्वापार चालत आलेला गावाचा म्हणजे आमच्या वाडीचा पाणवठा आहे. मी आता हा पाणवठा पूर्ण साफ केल्यामुळे इथले हे पाणी पूर्ण मातीने गढूळ झालं आहे. पण तुम्ही पाहू शकता पाणवठा एकदम क्लीन साफ झाल्यामुळे तिथे चांगल्या प्रकारे पाणी नितळही झालं आहे आणि ते वाहतं पाणी असल्यामुळे व्यवस्थित पाणवठा पण खूप साफ झाला आहे. हे संपूर्ण गढूळ पाणी उद्या सकाळपर्यंत क्लिअर होईल.
चला मग आता इथून मी आता पुन्हा घरी चाललो. आता पुन्हा एकदा येऊन ही वाट थोडीशी साफ करावी लागणार आहे, कारण खूप वर्ष हा पाणवठा बंद होता आणि ह्या साईडला कोणी फिरकत नाही, त्यामुळे इकडची वाट पूर्ण गच्च झाली आहे. तर असंच काही दिवसापूर्वी असाच एमर्जन्सीमध्ये ग्रामपंचायतीचं पाणी बंद झाल्यामुळे 2 दिवस इकडे यावं लागलं होतं. अशी वेळ पुन्हा होऊ नये म्हणून मी खबरदारी म्हणून तो पाणवठा आता पूर्णपणे साफ करून घेतला आहे. पुढे मागे या भागामध्ये कॅम्पिंग करायची असेल मला तर ह्याच पाणवठ्याचा उपयोग होणार आहे. तुम्ही पाहू शकता ह्या साईडला किती घनदाट अरण्य आहे आणि ह्याच जंगलामध्ये आपल्याला कुठेतरी कॅम्पिंग करायची आहे, कारण हा दरीमधला भाग आहे, त्यामुळे इथे पाणी पण आहे आणि खूप घनदाट जंगल पण आहे. पुढे मी माझे कॅम्पिंगचे 12 तासाचे चॅलेंजेस किंवा वन नाईट स्टेचे व्हिडिओ मी ह्याच भागामध्ये बनवणार आहे. तर तुम्ही आताच तुम्हाला हा भाग मी दाखवतो. लवकरच मी माझे कॅम्पिंगचे गिअर आल्यावरती मी ह्या भागामध्ये नाईट कॅम्पिंग किंवा 12 तासाचा स्टे असे काही चॅलेंजेस उपक्रम तुमच्या करमणुकीसाठी घेऊन येणार आहे. त्यावेळेला मला ह्याच पाणवठ्याचा उपयोग होणार आहे. तर चला इथून आता 15 ते 20 मिनटं माझं घर लांब आहे, तर मी आता निघतो तिकडे जाण्यासाठी. अंधारही खूप झाला आहे आणि पटकन आता हिवाळ्याचे दिवस आहेत तर अंधार पण पटकन होतो. तर चला याच वाटेने आता मला घरी जायचं आहे.
आज भाजीपाल्याला पाणी घालण्याची माझी बारी आहे. बोललो मुंबईला परत निघण्याआधी भाजीपाल्यांना एकदा पाणी घालावं अशी इच्छा होती. तर आज मी सर्व भाज्यांना पाणी घालणार आहे. तर मी आज तुम्हाला दाखवतो. काय चुकलं असेल तर मला नक्की सांगा.
आता सर्व ठिकाणी मी पाण्याचा पाईप सर्व ह्याच्या भाजीमध्ये टाकून ठेवला आहे आणि तुम्ही पाहू शकता आता सर्व भाज्यांना पाणी घालून झालं आहे. आता उरलेले जेवढी पण झाडं आहेत त्यांना पाणी घालतो. आणि या नेटमध्ये मी वांग्याची काही रोपं, पपई आणि शेवग्याचं झाड लावलं आहे, कारण वांदरांपासून प्रोटेक्ट करण्यासाठी ही उपाययोजना मी केली आहे. हा व्हिडिओ संपवण्याआधी या चॅनलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. नमस्कार.